नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत तांदळाच्या पिठापासून चटपटीत कुरकुरीत मसाला शंकरपाळी. एरवी आपण मैद्याची, गव्हाच्या पिठाची अशी शंकरपाळी बनवली असेल, पण आज काहीतरी नवीन ट्राय करूया. दिवाळीलाच काय, वर्षभर तुम्ही केव्हाही हा पदार्थ बनवाल, इतका हा चविष्ट आहे. लहान मुलांनाच काय, घरातील वयोवृद्ध मंडळींना देखील खूप आवडेल, म्हणून नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तर सुरुवात करूया. इथं एक वाटी भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं तांदळाचं पीठ तुम्ही वापरू शकतात, जे भाकरीला वापरतात तेच पीठ मी इथं वापरलेलं आहे. आता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाव वाटी घ्यायचं आहे बेसन पीठ. आता हे दोघंही पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मंडळी, प्रमाण लक्षात आलं ना, एक किलो तांदळाचं पीठ त्याला एक पाव बेसन पीठ असं हे प्रमाण आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचे असेल त्या प्रमाणात तुम्ही बनवू शकतात. आता पुढे गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक वाटी भरून पाणी टाकलेलं आहे. तीच वाटी ज्या मापाने आपण तांदळाचं पीठ मोजलं. पाणी हलकंसं गरम व्हायला लागलं तेव्हा यामध्ये आपण मसाले टाकायचे. तर अर्धा चमचा इथं जिरं टाकायचं आहे, म्हणजे गरम पाण्यामध्ये जिऱ्याचा संपूर्ण अर्क उतरेल. आता तिखटपणा हवा, चटपटीतपणा लागायला पाहिजे, यासाठी दोन चमचे चिली फ्लेक्स मी टाकलेली आहे. अगदी पाव चमचा हळद टाकायची. यामध्ये तीळ भरपूर टाकायची, म्हणजे प्रत्येक घासामध्ये तिळेचा स्वाद येतो. हिंग टाकायचा आहे, तर अगदी पाव चमचा यात हिंग घालूया. चवीपुरता मीठ टाकायचं, म्हणजे एक चमचा टाकलेला आहे. आणि एकच चमचा यात आपण खाण्याचं तेल टाकायचं. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि उकळीमध्ये कसं आहे, प्रत्येक जिन्नस जे जिरं, तिखट आणि इतर पदार्थ घातले त्याची चव उतरते. आता फ्लेवरसाठी इथे मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे, बारीक लांबोळकी चिरली आहे आणि अशा प्रकारे उकळीतच आपण हे यामध्ये शिजवून घेऊया. म्हणजे दिसायलाही आकर्षक, पौष्टिकपणाही वाढतो आणि छान कढीपत्त्याचा फ्लेवर याला येतो. आता छान उकळी आलेली आहे तेव्हा गॅसचा फ्लेम अगदी लो करायचा आणि हे पीठ यात टाकून घ्यायचं. तर पीठ टाकलं तेव्हा हे फुलायला लागतं, तेव्हा भराभर हे मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या गुठळ्या राहायला नको याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर संपूर्ण पाण्यामध्ये हे पीठ आता मिक्स झालेलं आहे तेव्हा आपण झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा. फक्त पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. त्या वाफेमध्ये हे पीठ चांगलं एकजीव होतं, म्हणजे गरमाहटमुळे आता याची बाइंडिंग यायला लागते अशा प्रकारे. आता एका मोठ्या पसरट ताटामध्ये मी हे पीठ काढून घेत आहे. आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता सध्या ते गरम असल्याकारणाने आपण थोडं पाण्याचा हात ओला करत करत असं हे मळायचं आहे. फक्त भिजवताना जास्त पाण्याचा वापर करू नका, म्हणजे हे पीठ सैलसर व्हायला नको याची काळजी घ्यायची आहे. थोडं घट्टच हे आपल्याला ठेवायचं आहे. संपूर्ण पीठ मळून झाल्यावर तुम्ही जवळून बघा, याची जी कन्सिस्टन्सी आहे ही अशी आहे की जास्त घट्ट नाही, जास्त पातळ सैलसर नाही. तर अशी कन्सिस्टन्सी ठेवूनच तुम्ही पीठ मळून घ्यायचं.
तर आता या गोळ्याला आपण फक्त दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवण्याचं काही काम नाही. दहा मिनटानंतर आता त्यातील एक छोटा गोळा मी काढून घेतला आहे. थोडं पोळपाटावर मी याला चोळून घेते आणि नंतर आपण हे लाटायला सुरुवात करायची. तर लाटण्याआधी आपल्याला ज्या पोळपाटावर आपण लाटत आहोत तिथं तेल लावून घ्यायचं. शिवाय यासोबतच आपण लाटण्यालाही लावून घ्यायचं, कारण आपण इथं पिठाचा वापर करणार नाही. तर आपल्या व्यवस्थित स्टिक्स निघायला पाहिजे, शंकरपाळी छान आकारबद्ध व्हायला पाहिजे, पोळपाट लाटण्याला चिकटायला नको, यासाठी तेल लावून घ्या. तर अशा प्रकारे ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त दबाव देऊन जास्त दाबून लाटू नका. याची जी थिकनेस आहे ती आपल्या एरवी आपण पोळी बनवतो त्यापेक्षा थोडी जाड ठेवायची आहे अशा प्रकारे. आता ही जी पोळी आपण लाटून घेतली आहे ती थोडी आकारबद्ध नसते. आता याला आपण आकारबद्ध बनवायचं आहे, म्हणजे जे आवडत असेल ते शेप द्यायचे आहे. त्यासाठी ज्या साईडचे एक्स्ट्राचे किनार आहे ते आपण काढून घेऊया. चारी बाजूने किनार काढल्यावर स्टिकच्या आकाराचे मला बनवायचे आहे, त्यासाठी मी अशा प्रकारे लांबोळके कापले. नंतर फोकच्या मदतीने म्हणजेच काय तर काट्याच्या चमच्याने अशा प्रकारे होल करून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपण तळतो तेव्हा कुरकुरीतपणा कायम असेल. जर होल केले नाही तर कुरकुरीतपणा राहत नाही, शेवटपर्यंत ते फुगतात आणि थोडा वाकसपणा याला येतो. तर होल नक्की करा. तर बघा अशा प्रकारे या स्टिक्स आपल्या तयार आहे. तुम्हाला आवडत असतील त्या आकारात तुम्ही बनवू शकतात. मी लांबोळक्या बनवलेल्या आहेत. तर आता आपल्याला तळायला सुरुवात करायची आहे. त्याआधी बघा तुम्ही या स्टिक्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे. तेल कसं असावं? तेल मध्यम गरम असावं, म्हणजे अशा प्रकारे एखादा गोळा आपण टाकला तर तो हळूहळू आपोआप वर येतो, तेव्हा मध्यम गरम तेल आहे असं समजावं. तर अगदी लो ते मीडियम फ्लेममध्ये आपल्याला हे तळायचं आहे. संपूर्ण ज्या स्टिक आपल्या तळायच्या आहे त्या मी टाकून घेतल्या. एका वेळी दहा ते बारा स्टिक तुम्ही टाकू शकतात आणि हळूहळू त्या वर आपोआप येतात आणि तळल्या जातात. तर खालची बाजू वरची बाजू दोघं साईडने कुरकुरीत येण्यासाठी, रंग सेम येण्यासाठी मध्ये मध्ये जशा या स्टिक वर येतात तेव्हा आपण फक्त हलवत राहायचं. गॅसचा फ्लेम जास्त वेळा कमी जास्त करू नका, म्हणजे कसं आहे जास्त तेल गरम झालं तर फक्त वर लाल येतात आणि मध्ये तो वाकसपणा असतो. तर मध्ये मध्ये फक्त हलवत हलवत लो टू मिडियम गॅस फ्लेमवर तुम्ही बघू शकता आपली पहिली बॅच किती छान तळून झालेली आहे. रंग एक समान आलेला आहे. याच पद्धतीने आपण संपूर्ण स्टिक बनवून तळून घ्यायचे आहे. तर काही कठीण नाही, अगदी सोपी सरळ रेसिपी आहे. यात काही एक न जमण्यासारखं नाही, म्हणून नक्की ट्राय करा. आणि आता या स्टिक अजून चटपटीत जर बनवायच्या आहे तर मी पेरी पेरी मसाला यावर टाकत आहे किंवा चाट मसाला देखील तुम्ही टाकू शकतात, म्हणजे कुरकुरीतपणासोबत चटपटीतपणा हा आपला या स्टिकला येतो. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला हे तांदळाची शंकरपाळी स्टिक्स? नक्की आवडली ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये, कमेंट्समध्ये मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि यासोबतच भरपूर रेसिपी तुम्हाला अशा छान छान नवनवीन बघायच्या आहेत तर आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.